Overthinking आणि DEPRESSION म्हणजे नेमकं काय आहे, त्याचं लक्षण काय आहे आणि त्याच्यातून बाहेर कसं यायचं आपण हे बघूयात. मनापासून हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, समजून घेतलं आणि लगेचच कृतीत आणलं तर तुम्हाला 100% फरक पडेल. जे काही मी सांगणार आहे वैद्यकीय भाषेत सांगणार नाही, साध्या सोप्या सरळ भाषेत अनुभवातून सांगणार आहे की त्यातून बाहेर कसं यायचं. आता सगळ्यात पहिल्यांदा ओव्हर थिंकिंग म्हणजे काय आपण बघूयात. शिबीर सुरू होतं आमचं आणि मग सगळ्या माणसांचं जेवण झालं. 2 मुलं राहिले जेवायचे. मग मी आमच्या गुरुजींना सांगितलं की त्या 2 मुलांसाठी मी वेगळी खिचडी करतो, तुम्ही त्यांना बोलवून आणा, ते भुकेले राहायला नाही पाहिजे. मग मी सगळं सोडलं माझं काम आणि खिचडी तयार केली. तर तोपर्यंत अजून 2-3 मुलं आले आणि त्यांनी सांगितलं की आमचं पण जेवण राहिलं. मग मी पुन्हा 5 मुलांची खिचडी टाकली आणि त्या मुलांची वाट बघत राहिलो. पण वेळेवरती ते मुलं म्हणाले की आम्हाला नाही जेवायचं, आम्ही दुसरंच खाल्लं. आणि मग मला राग आला की त्या मुलांनी मी खिचडी त्यांच्यासाठी माझे कामं सोडून तयार केली आणि तरीसुद्धा का नाही खाल्ली, आणि जर नव्हती खायची तर आधी का सांगितलं. आणि हे सगळं चालू असताना अचानक मला झोपेतून जाग आली आणि मला कळालं की मी ते स्वप्न बघत होतो. <laughs> आता स्वप्न बघत होतो म्हणजे हे सगळं खोटं होतं, पण दिवसभर मी आता त्याचाच विचार करत राहील की त्या मुलांनी खिचडी का नाही खाल्ली. आता मला सांगा, जर दिवसभर त्या मुलांनी खिचडी का खाल्ली नाही याचा विचार करत बसलो तर मुळात ज्याचा मी विचार करतोय ते सत्य होतं का? मग ओव्हरथिंकिंग म्हणजे काय? जे मुळात घडलेलंच नाहीये, जे अस्तित्वातच नाहीये, जे झालेलंच नाही अजून, अशा जर तरचा भविष्याचा पुढचा विनाकारण नकारात्मक विचार करत बसणं, ज्याला काही अर्थच नाही, सगळं फोल आहे. जे काही मी सांगितलं ते घडलेलंच नव्हतं, ते फक्त स्वप्नात होतं, पण दिवसभर मी ओव्हर थिंकिंग करत राहिलो.
बरं, ते स्वप्न होतं, आता हे मला कळालं, पण ओव्हर थिंकिंग करणार काय करतो मग? पण मग मला असं स्वप्न का पडलं असेल, त्या स्वप्नाचा अर्थ काय असेल? मग मी दिवसभर स्वप्नाच्या अर्थाचे व्हिडिओ शोधत राहील. कळतंय ओव्हर थिंकिंग म्हणजे काय? कल्पनेत जे काही तुमच्या चालू आहे, एखाद्या विचाराच्या रूपात जे काही तुमच्या डोक्यात आलं, त्याला पकडून, त्याला चिटकून त्याच्यासोबत वाहत जाणं म्हणजे ओव्हर थिंकिंग. आता याचं लक्षण काय? काम करतायत सगळेजण, तुम्ही नुसते बसले, कामच करावं असं वाटत नाही. का बरं? डोक्यात काम सुरू आहे ना, एका वेळेला एकच काम सुरू राहील, एक तर डोक्यातलं, नाहीतर तुम्ही जे करता ते. दुसरं, एकटं राहावं असं वाटेल, लोकांमध्ये जावं असं नाही वाटणार तुम्हाला. तिसरं, रात्री तुम्हाला झोप लागणार नाही, धडधड होईल, छातीत जळजळ होईल, त्रास होईल, रात्रभर तुम्ही जागीच. कशामुळे? कारण ओव्हर थिंकिंग. कामात लक्षच राहणार नाही, भूक लागणार नाही, मन रमणार नाही, भीती वाटेल तुम्हाला, तेच चित्र डोळ्यासमोर दिसेल, अंग गरम होईल. का बरं? अरे जे घडलंच नाही, जी दोरी आहे त्याला तुम्ही साप समजले आणि आता त्या सापाने मला चावलं तर काय याचा विचार तुम्ही करत बसले. बरोबर आहे? आता हे झालं ओव्हर थिंकिंगचं. आता DEPRESSION म्हणजे काय? तर ओव्हर थिंकिंग म्हणजे काय कळालं तुम्हाला? जे घडलंच नाही, ज्या कल्पना आहेत, अजून काही झालंच नाही, अशा जर तरचा विचार करत बसणं. जर माझं लग्न झालंच नाही तर, जर माझ्या लेकराचं बरं वाईट झालं तर, जर कर्ज फिटलंच नाही तर, जर तो असा बोलला तर. आता DEPRESSION म्हणजे काय? आता DEPRESSION म्हणजे काय? डिप्रेशनमध्ये दोन गोष्टी आहेत. एक, कुणीतरी काहीतरी बोललं, बोलून निघून गेला, त्याचं त्याचं बोलण्यामध्ये तसा भाव किंवा इंटेन्शन पण नव्हतं, पण तुम्ही मनात पकडून ठेवलं तो असा का बोलला. झालं गेलं, त्याला 2 वर्ष झाले, तुमच्या डोक्यात तीच गोष्ट बसली, तो असा का बोलला, पकडून ठेवायची सवय. दुसरी गोष्ट ते म्हणजे तुम्हाला काहीतरी करायचं होतं, तुमचे प्रयत्न कमी पडले कदाचित, किंवा एखादी गोष्ट नाही झाली, पण ती दुसऱ्याला मिळाली, दुसऱ्याला जॉब लागला, तुम्हाला नाही लागला अजून. तुम्ही 4 वर्षापासून तयारी करतायत पण तुमचं काम झालेलं नाही.
मग आता एवढ्या 100 वर्षाच्या आयुष्यात 2-4 वर्षापासून तुमचं काम झालं नाही, तुमच्या मनासारखं घडलं नाही, कोणीतरी तुमच्या मनात आहे तसं वागलं नाही, तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाही, समोरचा व्यक्ती तुम्हाला रिस्पॉन्स नीट देत नाहीये, मग आता हेच सत्य आहे आणि हे असंच राहणार आहे आणि यातून आता मी बाहेर येणार नाही असं मनाने मान्य केलं की मग जी एनर्जी लो होते त्याला म्हणायचे DEPRESSION. डिप्रेशनचं लक्षण हसूच शकत नाही, नाराज राहता, काही करावंसंच वाटत नाही, व्यायाम करावासं वाटत नाही, सगळे लोक आपल्याकडे बघून हसतायत असं वाटतं, लोकांमध्ये जावं असं वाटत नाही, एकटं राहावं असं वाटतं, कोणी काही जरी केलं तर तेच नकारात्मक विचार, यातही रात्री झोप लागत नाही आणि सतत असं वाटतं माझं बरं वाईट होतं का काय, माझं बरं वाईट होईल का काय. मग आता या ओव्हर थिंकिंग आणि एन्झायटी किंवा त्या डिप्रेशनमधून बाहेर कसं यायचं, तर अगदी साधा सोपा उपाय. नंबर 1, बघा हे केल्याशिवाय, हे लिहिल्याशिवाय, याच्या नोट्स काढल्याशिवाय, आत्मपरीक्षण केल्याशिवाय, तसं वागल्याशिवाय तुम्हाला बदल जाणवणार नाही. नंबर 1, सगळ्यात पहिल्यांदा कुठलंच कारण न सांगता आजपासून तुमची जीवनशैली बदलायची. म्हणजे रोज सकाळी तुम्ही लवकर उठायचं. तेच तर होत नाही maulijee, जाग येत नाही. मग मनावर जबरदस्ती करा पहिले 2 ते 3 दिवस अलार्म लावा 5 वाजेचा. मी खात्रीपूर्वक सांगतो, गॅरंटेडली सांगतो, मी कालच एका वास्तुशांतीला गेलो होतो. तिथे एका साधकांनी सांगितलं की maulijee हे माझे मित्र आहेत, यांनी 50,000 रुपये खर्च केले आत्तापर्यंत, त्यांच्या मनाच्या मानसिक गोळ्या सुरू होत्या DEPRESSION, anxiety, overthinkingच्या, पण यांनी आपलं शिबिरसुद्धा केलेलं नाही अजून. पण यांच्या 10 गोळ्या ज्या सुरू होत्या त्या केवळ माऊली सकाळची आपली झूमवरती चालणारी 2 तास साधना आणि आपले सकारात्मक विचारांचे सत्संग यांनी फक्त इतकंच ऐकलं आणि यांच्या गोळ्या सुटून गेल्या. असे हजारो साधक आहेत. शिबिर करायचंय मंडळी त्यांना अजून. का सुटल्या? साधना सकाळची, जीवनशैली त्यांनी बदलली आणि सत्संग म्हणजे पॉझिटिव्ह विचार घेतले. हेच तुम्हाला करायचं. सर्वांसाठी मोफत 5:38 ते 7:30 पर्यंत आपली साधना असते.
9834121929 हा एक नंबर आहे. 9021532157 हा दुसरा नंबर आहे. 9623423050 हा तिसरा नंबर आहे. यावर कॉल करा, यावर मेसेज करा, त्यांना सांगा मला ग्रुपमध्ये ॲड करा किंवा मला झूम साधनेची लिंक पाठवा, ते पाठवतील तुम्हाला. चैतन्यवनात 6 दिवसांचं निवासी शिबीर असतं आपलं, ते करा, निश्चित तुम्हाला फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुमची लाईफस्टाईल बदला. DEPRESSION आहे, DEPRESSION आहे, ओव्हर थिंकिंग, मग तुम्ही केलं काय? गोळ्या घेतल्या, गोळ्यांनी खरंच ओव्हर थिंकिंग दूर होईल? त्याने तुम्ही झोपून राहाल. DEPRESSION दूर होणार नाही, त्याने तुम्ही झोपून राहाल, ते मेंदूला थंड करून टाकेल. करायला काय पाहिजे? सकाळी लवकर उठायचं, 5:38 ते 7:30, कमीत कमी 60 दिवस माझ्यासोबत न चुकता साधना करा, मोफत आहे. 5:38 maulijee मी 6 वाजता जॉईन होईल, जाग येत नाही, मग फायदा नाही होणार. आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जर या ओव्हर थिंकिंग, anxiety, डिप्रेशनमधून बाहेर यायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला गोल सेट करावा लागेल की एक महिना मी तुम्हाला देतोय, या एका महिन्यात मी 100% यातून बाहेर येणार आहे, असं तुमच्या मनात मी बोलताना तरी येतंय का? की तुम्हाला असं वाटतं असे खूप उपाय केले, अशाने कधी होतं का? मग नाही होणार. तुम्ही तुमच्या मनाला काम दिलंय का? सेट केलंय का मनाला? तुम्ही मनाचा अलार्म लावलाय का? तुम्ही मनात पॉझिटिव्ह बोलतायत का? तुम्ही म्हणतायत का यस? म्हणा ना आत्ता सुद्धा यस, पुढचा एक महिना मी माझ्या मनासाठी देणार आहे आणि मी काही जरी झालं तरी सुद्धा माझ्या प्रॉब्लेममधून, कोणताही शारीरिक मानसिक प्रॉब्लेम आहे त्याच्यातून मी बाहेर येणार आहे, असं अगोदर मनाला बोलावं लागतं. मग सकाळी लवकर उठायचं, सकाळची साधना काय असतं त्याच्यामध्ये? बस फक्त आनंदोत्सव असतो तो. त्यात सुद्धा जेवढं जमलं तेवढं करायचं, पण पूर्ण वेळ साधनेत राहायचं, झोपून नाही ऐकायचं, बसून नाही ऐकायचं, थोडं थोडं आपल्या आपल्या क्षमतेनुसार करण्याचा प्रयत्न करायचा. मग भस्त्रिका असेल, प्राणायाम असेल, ध्यान असेल, हसणं असेल, रडणं असेल, नाचणं असेल, उड्या मारणं असेल, माऊलीजींचा छोटासा सत्संग असेल, 100% साधकांचे अनुभव असतील, 100% उपस्थित राहायचं. काय होतं त्याच्यातून? पूर्ण श्वास घेतला, पूर्ण श्वास सोडला, शरीराचा व्यायाम झाला, आपोआपच घाम बाहेर निघून गेला, शरीरातली घाण निघून जाते. नामस्मरण, ध्यान, भजन याच्यातून मन शांत होतं आणि त्या गोष्टीत जर तर मध्ये किंवा भूतकाळात अडकलेलं मन वर्तमानात येतं.
दुसरी गोष्ट, आहार बदलायचा आहे तुम्हाला. यानंतर पुढचे 60 दिवस तुम्हाला नकारात्मक आहार करायचा नाही, म्हणजे 100%. मग ते दारू असेल नाही तर तंबाखू असेल, त्याचं व्यसन तर आत्तापासून सोडायचं. कसं सोडायचं? सोडायचं, हळूहळू सोडेल, सुटू शकत नाही. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारचा मांसाहार, अंडी खायची नाही, सात्विक शाकाहार करायचा. गोपाळकाला नावाचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघा, ज्ञानयोग गोपाळकाला असं टाका, तो व्हिडिओ बघा. आणि आहाराचे खूप सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, ते बघा, तसं फॉलो करा. आहार बदलला की जीवन बदललं. आहार आणि विचार, आहार आणि लाईफस्टाईल हे बदलले की आपलं जीवन 100% बदलतं. अरे माझं म्हणणं नाही, गौतम बुद्धांनी सांगितलं सम्यक आहार करा. महावीरांनी सांगितले इंद्रियांवरती विजय मिळवा. पतंजली ऋषीने सांगितलं याच्याबाबत अभ्यास आणि वैराग्य भाव ठेवा. आणि श्रीकृष्ण भगवान सुद्धा हेच म्हणतात की कोणत्याही दुःखातून दूर व्हायचं आहे ना, तर त्याच्यासाठी युक्ता आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखा. आहार आणि विहार हे बदलणं गरजेचं. ही झाली पहिली गोष्ट. नंबर 2, जेव्हा जेव्हा ओव्हर थिंकिंग किंवा DEPRESSION सारखं तुम्हाला वाटेल तेव्हा तेव्हा आपल्या चॅनलवरचे कुठलेही चांगल्या विचारांचे सत्संग काढा, ऐका, इतरांसोबत बोला, एका कागदावर काय विचार येतात ते लिहा, तो कागद फाडून फेकून द्या आणि त्या क्षणाला स्वतःला असं म्हणायचं, तोंडाने बोलायचं, yes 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 yes, मी आनंदी आहे, मी उत्साही आहे, मी हेल्दी आहे, माझं मानसिक आरोग्य चांगलं आहे, देव माझ्यासोबत आहे, माझं चांगलं होणार आहे, असं पॉझिटिव्ह सारखं बोलत राहायचं, देवाचं नाव घ्यायचं, मंत्र म्हणत राहायचं कुठलंही, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव बोलत राहायचं. <coughs> जेव्हा तुम्ही इनपुट तुमचं चांगलं टाकतं तेव्हा आउटपुट चांगलं येतं. आणि सुरुवातीला हे मुद्दामहून करावं लागेल, नंतर हे आपोआप होऊन जाईल. म्हणजे याचा अर्थ नंबर 2 आहे की तुम्हाला तुमच्या विचारांप्रती जागरूक राहावं लागणार आहे. निगेटिव्ह विचार येऊ लागले की त्याच्यात गुंतायचं नाही, लगेच यस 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 म्हणायचं, सत्संग ऐकायचं, पॉझिटिव्ह बोलायचं, कागदावर लिहायचं, फाडून टाकायचं, पुन्हा पॉझिटिव्ह विचार करायचा आणि मग पुन्हा स्केच पेनने चांगले विचार लिहायचे. मी आनंदी आहे, मी उत्साही आहे, माझं चांगलं होणार आहे, ते फील करायचं, तसं चित्र डोळ्यासमोर बघायचं. आणि क्रियेविन वाचाळताला नुसती काही फायदा नाही, म्हणजे action speaks louder than word. म्हणजे काहीतरी कामात गुंतवा, रिकामं बसून राहायचं नाही, काम करायला लाजायचं नाही, कुठलेही काम करा, कामात मन गुंतवा, सकारात्मक विचार करत राहा, माझं चांगलं होणार आहे, माझं चांगलं होणार आहे. हा व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचला याचा अर्थ देवाची इच्छा आहे की मी माझ्या DEPRESSION, anxiety आणि माझ्या ओव्हर थिंकिंगमधून बाहेर यावं. यस, मी याच्यातून बाहेर येणार, येणार, येणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाफ्टर is best medicine.
सकाळची सुरुवात कशी करावी या नावाचा एक व्हिडिओ आहे, तो बघा. खळखळून हसायचं. आत्ता सुद्धा इच्छा नाहीये, मला माहिती आहे तुमचं मन नाहीये, तुम्ही उदास आहे, तरी सुद्धा एकदा दोन्ही हात असे पसरा आणि माझ्यासोबत एकदा हसावर. <laughs> आता हे स्वतःला विचारा, खळखळून आहे का? अजून मनापासून. <laughs> Yes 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 yes, माझं चांगलंच होणार आहे. हे हृदयातून आलं ना की चांगलं व्हायला सुरुवात होतं. कळतंय? नंबर 3, मनात कोणाविषयी राग द्वेष पकडून ठेवू नका, माफ करा. तुम्ही जेवढे लवकर माफ करून टाकणार आहे तेवढी ती जखम लवकर बरी होणार आहे. सर्वांचं चांगलं होईल असं म्हणत राहायचं. नंबर 4, पुढची गोष्ट काय आहे? दोन गोष्टी पक्क्या लक्षात ठेवायच्या. एक, माझ्या हातात काय काय आहे आणि माझ्या हातात काय नाही. जे माझ्या हातात नाही त्याचा विचार करायचा नाही, जे माझ्या हातात आहे ते बदलायचं. काय काय नाही आहे माझ्या हातात, दुसरे मला काय बोलतील, अचानक आयुष्यात कोणतं संकट येईल, जीवन पुढं मला काय देणार, लोक मला काय बोलतील, लोक माझ्यासोबत कसा विचार करतील, लोकांच्या माझ्या बाबतीत काय भावना आहेत, हे माझ्या हातात नाही, हे पक्कं डोक्यात टाका. ती का बोलली, त्यांनी का केलं, तो माझ्या अपेक्षेनुसार का वागत नाही, असंच का घडलं, मी विचार असा केला होता, झालं तसं नाही, तुमच्या हातात नाही. हातात काय आहे? हसत राहणे, आनंदी राहणे, पॉझिटिव्ह विचार करणे, जीवनशैली बदलणे, आहार बदलणे, सकारात्मक विचार लिहून काढणे, सतत कामात गुंतवणे, ॲक्सेप्ट करणे, स्वीकार करणे आणि नेहमी काही जरी घडलं तरीसुद्धा प्रतिक्रिया देणे, हे तुमच्या हातात आहे. जे हातात आहे ते चेंज करा, जे हाताच्या बाहेरचं आहे त्याचा विचार करणं सोडून द्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर कधी असं झालंच तर तुम्ही एक छोटासा प्रयोग करायचा. नकारात्मक विचार येऊ लागले की लगेच बघायचं स्वतःला की मी आता कुठे आहे, वर्तमानात आणायचं स्वतःला, बघायचं मी कुठे आहे आणि काय करायचं, लगेच जागरूकपणे बघायचं, हां मी इथे आहे, माझं शरीर आहे, मी आहे, आणि विचारांना बघायचं. एक छोटासा प्रयोग तुम्ही आत्तासुद्धा करून बघा, काय विचार सुरू आहे बघायचं. आणि मग एक असा श्वास हातवरती करून घ्यायचा, पूर्ण घ्यायचा, पूर्ण नाकावाटे श्वास घ्या घ्या घ्या, जितका जास्तीत जास्त वेळ तो रोखून ठेवता येईल तेवढा वेळ रोखून ठेवा, आतमध्ये रोखून ठेवायचा श्वास. आणि जोरात श्वास जसा आपण धुनत होतो ना तसा श्वास जोरात बाहेर फेकायचा.
आणि मग काही वेळ श्वास घ्यायचा नाही आणि त्या श्वासासोबत मी विचार बाहेर फेकतो असा विचार करायचा. माझे निगेटिव्ह विचार बाहेर फेकून देतोय. महत्त्वाचं काय? श्वास पूर्ण घेणे, पूर्ण इतका घ्यायचा की आता मी त्याच्यापेक्षा घेऊ नाही शकलो पाहिजे. नंबर 2, इतका वेळ श्वास रोखून ठेवायचा की आता याच्यापेक्षा मी रोखून नाही ठेवू शकलो पाहिजे, मी शकत नाही, आता माझी कॅपॅसिटी संपली. आणि बाहेर फेकताना इतक्या जोरात बाहेर फेकायचा की कल्पना करायची, फील करायची की माझी सगळ्या डोक्यातली घाण आणि कचरा निघून गेला. अरे तुम्ही 3 वेळेला करा बरं, तुम्हाला फायदा होतो की नाही. दिवसातून 3-4 वेळेला करा. कसं करायचं बघा. श्वास घ्या, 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 रोखा, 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 रोखा आणि फेका. आणि म्हणा माझं छान होणार. पुन्हा श्वास घ्या, पुन्हा श्वास घ्या, हात वर, हात वर, रोखून ठेवा, रोखून ठेवा. मनातले मत वाटल्यास 1 ते 10 अंक मोजा. श्वास रोखलेला आहे, श्वास रोखलेला आहे. जोरात शक्ती लावून फेका बाहेर. माझं छान होणार. आता वेळेअभावी हे मी दोनदाच केलं. 10 वेळेला करा, 15 वेळेला करा. यस, ही क्रिया तुम्ही करा. आणि सगळ्यात शेवटची महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जा, चांगल्या ग्रुपमध्ये राहा, व्यसनी मित्रांच्या सोबत राहू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला काय करायचंय त्याच्यावरच फोकस करा. अडथळ्यांवर फोकस नका करू, प्रॉब्लेमवर फोकस नका करू, निगेटिव्ह लोकांवर फोकस नका करू. तुम्ही त्याचाच विचार करत राहा, तुम्हाला काय करायचंय. बस, मी रोगमुक्त आहे, मी आनंदी आहे, मी उत्साही आहे. तुम्ही जो विचार करता, लक्षपूर्वक ऐका, तुम्ही जो विचार करता तुम्ही तसे बनता. तुमच्या शरीरात तसे बदल होतात, तुमचं मन तसं विचार करायला लागतं, तुमच्या आयुष्यात तशाच गोष्टी घडायला लागतात. तुमचा विचार ही एक शक्ती आहे, तुमच्या चेहऱ्यावरचं स्मितहास्य ही एक गोळी आहे, तुमचा श्वास ही एक जादू आहे. आणि मी हे करू शकतो असं पॉझिटिव्ह विचार करणं हा बाहेर पडण्याचा रस्ता आहे. देवाचं नाव ही एक युनिव्हर्सल एनर्जी आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडू शकता. Focus, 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 action, action, action. Yes, मी करू शकतो. आणि विचारांवरती फोकस, चांगल्या विचारांवरती फोकस. लिहा, पान पान भरून लिहा, ॲक्शन करा तशीच.
कॉमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. पुन्हा पुन्हा हे सगळे व्हिडिओ बघत राहा, शिबिर करा. 9834121929, 9021532157 आणि 9623423050 यावर कॉल करा. नाही उचलला गेला तर पुन्हा करा. कधी कधी शिबिर असतं, उचलले जात नाही. आणि त्यांना झूमची लिंक मागा आणि मनामध्ये ठरवा, यस माझ्या ओव्हर थिंकिंग आणि डिप्रेशनमधून मी बाहेर येणार आहे, मी गोळ्यांशिवाय राहणार आहे, मी जगू शकतो, मी करू शकतो. पॉझिटिव्ह थिंकिंग, मी चालू शकतो, मी आरोग्य संपन्न आहे, परमेश्वर माझ्यासोबत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा असा चेहरा नाही, चेहऱ्यावरती स्माईल. संकटाला सुद्धा जो हसत हसत सामोरं जाऊ शकतो ना, ओव्हर थिंकिंगमध्ये सुद्धा जो वर्तमानात राहू शकतो आणि डिप्रेशनमध्ये सुद्धा जो इम्प्रेशन चांगलं ठेवू शकतो, एक्सप्रेशन चांगले देऊ शकतो, समजून घ्या त्याची गाडी एक्सप्रेस हायवेवरतून पळणार आहे, सगळं काही छान होणार आहे. या सत्संगाच्या नोट्स काढा, पुन्हा पुन्हा ऐकून हे छोटे छोटे प्रयोग करून बघा. प्राणायाम सगळ्यात महत्त्वाचे, ते प्राणायाम करा. आणि कसं मी याच्यात सांगत बसत नाही, रोज सकाळची साधना करा, शिबिर करा, निसर्गाच्या सानिध्याचा, आणि म्हणा यस मी आनंदी आहे, मी उत्साही, माझं छान होणार, छान होणार, छान होणार. दोन संकल्प करा मनात. संकल्प म्हणजे मनाने शांत आवाजात तुमचाच आवाज ऐकत बोला, माझं छान होणार आहे. फील करा, मी आरोग्य संपन्न आहे, परमेश्वरा सर्वांचं चांगलं होऊ दे, मी हेल्दी आहे, मी हसमुख आहे, मी प्रेमळ आहे. जोडा हात, नमस्कार करा परमेश्वराला जिथे तुम्ही मानतात. कुणालाच मानत नाही तर निसर्गासमोर नतमस्तक व्हा. डोळे उघडा आणि माझा शब्द आहे तथास्तु, तुमचं खरंच खूप छान होणार आहे. जय गुरुदेव.